बघा, एक घन, दोन घन, तीन घन, टिंब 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 टिंब, बावीस घन, घनांची बेरीज किती? प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्न सोडवण्यासाठीचं एक सूत्र आहे लेकरांनो, लक्ष द्या. अशा पद्धतीचे गणित सोडवण्यासाठीचं एक सूत्र एन कंसामध्ये एन अधिक एक भागीला दोन आणि आता या मोठ्या कंसाचा वर्ग. ही एन म्हणजे काय तर नंबर, अर्थात एकूण संख्या प्रश्नामध्ये दर्शवल्या किती हा प्रश्न. एक पासून बावीस पर्यंत किती संख्या एकूण, त्याचं उत्तर मिळते बावीस संख्या. म्हणजे यांच्या ठिकाणी बावीस मांडून उत्तराप्रत जा. लक्ष द्या, सूत्रातील यांच्या ठिकाणी बावीस मांडा, कंसामध्ये परत एन म्हणजे बावीस अधिक एक भागीला दोन आणि या कंसाचा काय आहे वर्ग. बावीस कंसातील बेरीज तेवीस भागीला दोन कंसाचा वर्ग. लेकरांनो लक्ष द्या, आता हा भाग आपल्याला देता येतो दोन गुणीला अकरा म्हणजे बावीस, म्हणजे कंसात काय उरलं हो अकरा गुणीला तेवीस कंसाचा वर्ग. हा गुणाकार लेकरांनो दोनशे त्रेपन्न एवढा येतो आणि या दोनशे त्रेपन्नचा वर्ग चौसष्ट डबल झिरो नऊ म्हणजे एक घन, दोन घन, तीन घन, चार घन, एकंदरीत बावीस घन पर्यंत या सर्व घनांची बेरीज किती येते तर त्याचं उत्तर एकक दशक शतक हजार दस हजार चौसष्ट हजार नऊ. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, वर्गमूळ घन मुळावरील क्रिया ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.